जय गोमाता मित्र. श्री जगन्नाथ गोशाळा म्हणजे केवळ गोशाळाच नाही, तर आपण या आपल्या गोमातांना वाचवण्याची, सांभाळण्याची आणि त्यांना एक जीवदान देण्याची एक चळवळ निर्माण केलेलं आहोत. आणि या चळवळीला खऱ्या अर्थाने पाठबळ जर पुरवत असतील तर आपल्या इन्स्टा अका अकाउंटवरील आपले फॉलोअर्स. आज जमतेम आपल्या या गोशाळेला आणि गोशाळेच्या इंस्टाग्रामला सुरुवात करून जवळपास पाच ते सहा दिवसच झालेत, परंतु आज आपल्यासोबत हजार फॉलोअर्स तयार झालेले आहेत. आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे केवळ आणि केवळ फॉलोअर्सच नाहीत, तर एक गोप्रेमी आहेत. आणि त्या गोप्रेमीच्या उत- प्रेरणेमुळं आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं आम्हाला एका प्रकारचं एक पाठबळ मिळतं आणि त्या पाठबळामुळेच आपण या गोमातेंची सेवा या ठिकाणी करत आहोत. या गोप्रेमींचं प्रेम वरचेवर या पद्धतीनंच वाढावं, आम्हाला गोसेवा करण्यासाठी आणखीन प्रेरणा मिळावी, आणखीन या फॉलोअर्सच्या माध्यमातून ऊर्जा मिळावी, एवढीच अपेक्षा. धन्यवाद मित्र.